त्याला आता हे हाताला त्याच्या त्यांनी लाट हे मारले लोखंडी रॉड, त्याचा हात फ्रॅक्चर झाला. हिच्या पण डोक्याला बघा इथे जखम झालेली आहे. हिच्या पण डोक्यावर त्यांनी रॉड मारला ऐकला, याच्या पण याच्यावर रॉड मारून त्यांनी जखम केली आहे तयार. तर याच्या पण डोक्यावर हे करून त्याच्याने हे केलं ऐकला. ही बघा, तेव्हा पण पाठीमागे पण ते गडगा बांधत असताना तेव्हा पण हिला ढकलून दिली. तर तेव्हा पण हिच्या डोक्याला ही बघा ही खुणा आहे इथे, तेव्हा पण हिच्या डोक्याला ही बघा इथे खुणा दिसते. गडगा बांधते वेळी त्यांच्याने हे केलं.
नरडी दाबून होती.
मुलग्याची तर माझ्या नरडीत आपण त्याला मारण्याचा प्रयत्न करत होतो.
काय बोलले ते मारणारे, काय बोलले आहेत किंवा त्याच्यातले जी माणसं काय बोलले आहेत, उद्या हे घर दिसेल, आतली माणसं दिसणार नाही. मग ही ताकद आणि ही त्यांच्याकडे एवढी क्षमता आली कोणा, कसले, कुठली, कोणाची ताकद ही?
कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथील चव्हाण कुटुंबाला जमिनीच्या वादातून लोखंडी रॉड व दांड्याने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. यावेळी चव्हाण कुटुंबियांच्या गाड्यांच्या काचा देखील फोडून त्यांचे नुकसान करण्यात आले. यावेळी चव्हाण यांनी घडलेली सर्व घटना सांगत झाल्या प्रकरणात आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी विजय चव्हाण, राहणार पिंगुळी, धुरी टेमनगर. त्याच्यात मी घर बांधण्यासाठी एक गुंठा जागा घेतली. ती जागा पेट्रोल पंपामध्ये बाणावलीकर डॉक्टरांचा पेट्रोल पंप होता, तिथे ती जागा गेली. त्या कारणाने त्यांनी मला त्यांच्यामार्फत दुसरी जागा तुला एक बाजूची घे म्हणून इथे मला बाजूला जागा दिली त्यांची आणि मी तिथे घर बांधलं. घर बांधून वगैरे मी इथे राहिलो आहे. आता त्यांच्यानी तो प्लॉट याला अक्षय जडे म्हणून यांना दिला. आता त्यांच्यानी माझी जागा वाट येणे जाण्याची सगळी वाट वगैरे सगळी अडवली. मग ते अडवून आता मला इथे दादागिरी करतात, ते इथे राहायचं नाही, घरात इथे घर पण तुमचं दिसलं नाही पाहिजे, माझ्या जमिनीत घर आहे. मी बाणावलीकर डॉक्टरांना खूप वेळा मी त्यांच्याजवळ गेलो. मी त्यांना सांगितलं, मला तुम्ही जमीन दिली त्याची मला काहीतरी लेखी पत्र कागदपत्र द्या. 10-12 वेळा मी त्याच्याजवळ जाऊन मागितली, त्यांच्याने काही लेखी कागदपत्र दिली नाही. आणि आता अक्षय जडेंना ती जागा विकली. आता ते माझ्याबरोबर दादागिरी करतात. मी ह्या जमिनीचे कागदपत्र मागले, ते देत नाही म्हणून मी कारण काही असेल म्हणून शोधायसाठी जरा प्रयत्न केल्यावर मला कळलं की या जमिनीवर कर्ज आहे 35 लाख रुपये सिंधुदुर्ग बँकेचं. त्यामुळे ते मला त्यांचं कर्ज फेडल्याशिवाय मला NOC भेटणार नाही त्यांना आणि मला काही ती जागा ते नावावर करून देणार नाही. आणि आता ते अक्षय जडिया हा माणूस आता माझ्यावर दांडगाई करतात आणि मला इथून मारला आणि माझ्या बायका मुलांना इकडून हाकलून लावण्याचा प्रयत्न करतात. ते खूप दादागिरी करतात, येऊन जाऊन शिव्यागाळ करतात. समोर माझ्या घराच्या समोर गडगा बांधलेला आणि त्याच्यानंतर त्यांच्यानी गडगा बांधून माझ्या गाडीला टोचन व्हॅन या गाडीला माझ्या त्यांच्यानी आग लावली एकदा. मी त्याची कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये केली, NC केली. परवाच्या दिवशी रात्री 10-10:30 वाजता ते आले. त्यांच्यानी येऊन इथे डायरेक्ट येऊन आम्हाला मारहाण केली आणि माझ्या गाड्या वगैरे फोडून टाकल्या.
माझ्या गाड्यांचा वगैरे सगळा सत्यानाश लावला आहे. हा, ही हाताला वगैरे माझ्या, ही बघा, ही माझी मुलगी, ही पोलीस भरतीमध्ये हे करते. त्याला आता हे हाताला त्याच्या त्यांनी लाट हे मारली लोखंडी रॉड, त्याचा हात फ्रॅक्चर झाला. त्याच्या आता याने काय करावं, पोलीस भरतीसाठी काय करणार? ते रोज सकाळी उठून पोलीस ते भरतीसाठी प्रयत्न करत होती. ते सकाळी व्यायामला वगैरे जात होती, सगळी रनिंग वगैरे सगळं करत होती. आता याचं आयुष्य हे झालं, काय करायचं आम्ही? हिच्या पण डोक्याला बघा इथे जखम झालेली आहे. हिच्या पण डोक्यावर त्यांनी रॉड मारला ऐकला, याच्या पण याच्यावर रॉड मारून त्यांनी जखम केली आहे तयार. तर याच्या पण डोक्यावर हे करून त्याच्याने हे केलं ऐकला. ही बघा ऐकला. तेव्हा पण पाठीमागे पण ते गडगा बांधत असताना तेव्हा पण हिला ढकलून दिली. तर तेव्हा पण हिच्या डोक्याला ही बघा ही खुणा आहे इथे, तेव्हा पण हिच्या डोक्याला ही बघा इथे खुणा दिसते. गडगा बांधते वेळी त्यांच्याने हे केलं ऐकला, गडगा बांधत होते तेव्हा ऐकला. कालच्या रात्री हिला पण मारहाण बायकोला माझ्या केली, माझ्या मुलीला मारहाण केली, हिच्या बायकोच्या पाठीत दांडा वगैरे घातला, डोक्यावर त्याच्या रॉड मारला, मुलीला माझ्या मारलं, मुलग्याला मारलं, मला सुद्धा मारलं आणि नको नको त्या शिवीगाळ दिल्या मला.
नरडी दाबत होते.
मुलग्याची तर माझ्या नरडी दाबून त्याला मारण्याचा प्रयत्न करत होते. खल्लास मारा, तुम्हाला म्हणतात ते पूर्ण खल्लास मारून टाकणार, जीवे मारण्याची धमकी आम्हाला देत आहे. त्याच्याबद्दल दखल जरा घ्यावी आणि मेहरबानी करून आम्हाला न्याय मिळावा ही विनंती करतो.
या घटनेची माहिती मिळताच मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेत त्यांना धीर दिला. यानंतर धीरज परब यांनी कुडाळ पोलिसांची भेट घेत या प्रकरणाचा निष्पक्षपणे तपास व्हावा अशी मागणी केली. तसेच या पीडित कुटुंबाला न्याय न मिळाल्यास आक्रमक पवित्रा घेतला जाईल असा इशाराही धीरज परब यांनी दिला आहे.
पिंगुळी धुरीटेप नगरमधील विजय चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियांवरती जो प्राणघातक हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या अनुषंगाने आज आम्ही त्या पीडित कुटुंबियांना भेटलो आहोत. त्या ठिकाणी जी काही वाहनांची तोडफोड झाली, जखमी ज्या त्यांच्या कुटुंबियांच्या व्यक्ती आहेत त्या सर्वांची आम्ही विचारपूस केली. त्या कुटुंबियांच्या पाठीशी मनसे पक्ष खंबीरपणे उभा आहे असं त्यांना आश्वासित करून त्या सर्व प्रकरणाची माहिती घेण्यासाठी आता आम्ही कुडाळचे पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली आणि त्यांना एक निवेदन दिले आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही जे काही नुकसान झालं आहे, जी काही त्यांना त्या कुटुंबीय जखमी झाले आहेत त्याची सर्व माहिती देऊन त्या सर्वांमध्ये 307 म्हणजे आताच 109 सेक्शन ह्या सर्व आरोपींवर लावावे आणि ह्या आरोपींचा जो मुख्य सूत्रधार आहे भूमाफिया, त्या भूमाफियाला पण ह्यामध्ये आरोपी करावे अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. ऑन कॅमेरा त्या कुटुंबियांनी त्या सर्व व्यक्तींची नावं सुद्धा कॅमेऱ्यासमोर आमच्या घेतलेली आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना आज न्याय द्यायला आज कुठलाही राजकीय पक्ष त्या ठिकाणी उभा राहिला नाही, पण सर्वप्रथम मनसेने त्या कुटुंबाला, भयभीत झालेल्या कुटुंबाला धीर दिलेला आहे आणि शेवटपर्यंत आम्ही त्या कुटुंबियाला न्याय या ठिकाणी देणार आहोत.
खरोखर अतिशय निर्घृणपणे मारहाण झाली. त्या एक आमच्या महिला ताईचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. ती महिला कुटुंबीय आहे, तिच्या डोक्यात टाके पडलेले आहेत, मुकामार झालेला आहे. एक दोन्ही त्यांच्या ज्या चारचाकी गाड्या आहेत त्यांची तोडफोड झालेली आहे. याआधी त्या गाड्या जाळण्याचा देखील प्रयत्न झाला, त्याविषयी ते कुटुंबियांनी या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु आज त्या कुटुंबाला खरोखर न्याय द्यायची न्यायाची गरज आहे. त्या भयभीत कुटुंबाच्या पाठीमागे आम्ही सदैव राहणार आहोत आणि जी काही ही घटना घडलेली आहे त्याचा पूर्णपणे त्याचा पाठपुरावा करून आम्ही या संबंधित कुटुंबाला न्याय देणार आहोत. या निवेदनाच्या अनुषंगाने पोलिसांनी जर कारवाई नाही केली किंवा कुठल्याही गोष्टीची कसुराई बाळगली तर कुडाळमधील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते यांना एकत्रित करून कुडाळ पोलीस स्टेशनला आम्ही मोर्चा आणणार आहोत. कारण ही प्रवृत्ती वाईट आहे, ह्या प्रवृत्तीला आज ठेचण्याची गरज आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.